शेतकऱ्यांच्या जीवावरती धनाढ्य होणाऱ्या साखर कारखानदारांनी purgrast शेतकऱ्यांना पाच रुपयांची मदत करायला नकार दिलाय. साखर कारखानदारांच्या या असंवेदनशीलतेवरती टीकेची झोड उठवली जात असतानाच आता मुख्यमंत्र्यांनी साखर कारखानदारांच्या या वृत्तीवरती निशाणा साधल्याचं बघायला मिळतंय.
निधी घ्यायला तयार, शेतकरी मदतीला नकार. ऊस उत्पादकांवर शेतकरी मदतीचा भार. ऊस बिलातून वसुलीला शेतकऱ्यांचा विरोध. साखर सम्राटांवर मुख्यमंत्र्यांचाही प्रहार.
पंधरा रुपये कमी करणाऱ्या सरकारचा, बिलातून पंधरा रुपये कपात करणाऱ्या सरकारचा.
साखर कारखानदारांच्या नकारानंतर आता पूरग्रस्तांच्या मदतीची रक्कम ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बिलातून प्रतिटन पंधरा रुपये कापली जाणार असल्याचा आरोप करत कोल्हापूर शेतकरी आणि राजू शेट्टींनी सरकारच्या या निर्णयाची होळी करत निषेध केला. खरं तर शेतकऱ्यांच्या जीवावर खळग्या भरणाऱ्या साखर कारखानदारांनी पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे करणं अपेक्षित होतं. तसा प्रस्तावही तीस सप्टेंबरच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या गाळप हंगाम बैठकीत सरकारच्या वतीनं मांडला गेलेला, ज्यानुसार एकूण पंचवीस रुपये प्रतिटनचा प्रस्ताव सरकारनं मांडला होता. यातील दहा रुपये मुख्यमंत्री सहायता निधी, दहा रुपये हे गोपीनाथ मुंडे ऊस कामगार कल्याण महामंडळासाठी आणि पाच रुपये थेट पूरग्रस्तांसाठी दिले जाणार होते. यातील दहा रुपये हे आधीपासूनच कापले जातात, त्यामुळं पूरग्रस्तांच्या मदतीसाठी नव्यानं पंधरा रुपये कपात करण्याचं ठरलेलं. पण साखर कारखानदारांनी सरकारच्या या प्रस्तावाला विरोध केला. साखर कारखानदारांच्या नकारानंतर आता पूरग्रस्तांच्या मदतीसाठीचा हा पंधरा रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून कापले जाणार असल्याचा आरोप करत शेतकरी संघटनांनी या निर्णयाविरोधात आक्रमक पवित्रा स्वीकारल्याचं दिसतंय.
पूरग्रस्ताच्या नावानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून प्रतिटन पंधरा रुपये कपात करण्याचा जो अन्यायकारक निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाची होळी आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्गाच्या संयुक्त मोजणीच्या नोटीस आलेल्या आहेत, त्याही नोटिसा या ठिकाणी जाळून टाकलेल्या आहेत. शक्तीपीठ महामार्ग आम्ही कदापि होऊन देणार नाही.
शरद पवारांनी सरकारच्या या धोरणावर आक्षेप नोंदवत शेतकऱ्यांकडून मदत निधी गोळा करायला विरोध दर्शवलाय.
आम्हाला थोडं आश्चर्य असं वाटतं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करायच्या ऐवजी सगळ्या ऊस उत्पादनाचा करून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. ज्या वेळेला ऊस उत्पादकांना मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीनं वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे.
साखर कारखानदारांच्या पूरग्रस्तांना मदत न देण्याच्या भूमिकेवर मुख्यमंत्री devendra fadnavisांनी प्रहार केल्याचं पाहायला मिळालं. अहिल्यानगरच्या लोणी इथं केंद्रीय गृहमंत्री amishahांच्या उपस्थितीत पार पडलेल्या कार्यक्रमात बोलताना devendra fadnavisांनी साखर सम्राटांच्या खाऊ वृत्तीवर निशाणा साधला.
आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता आणि शेतकऱ्याकरता पंचवीस लाख रुपये द्या म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची दानत नाही आहे. अरे तुम्ही मालक नाही आहे, या कारखान्याचे मालक आमचा शेतकरी आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सरकार करेल.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी पिकवतो तेच आपल्या ताटात येतं याचं भान सर्वांनीच राखायला हवं. पण ज्या शेतकऱ्यांच्या शेतातल्या ऊसावर sakhar karkhane चालतात तेच अतिवृष्टीनं अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या मदतीला नकार देत आहेत. हे दुर्दैव आहे. सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन दिलं जातंय, तसे प्रयत्नही सरकारकडून सुरू आहेत. हे प्रयत्न किती यशस्वी होतात, अतिवृष्टीनं कोलमडलेला शेतकरी उभा राहण्यासाठी किती जण पुढे येतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.